आपण पाहत आहात VIP Maharashtra news. खोटे आरोप करत प्रसिद्धी मिळवण्याची संजय राऊतांची जुनीच सवय, शिंदे गटाचे प्रवक्ते अरुण सावंत यांचा घणाघात. Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा दसरा मेळाव्याचा टिझर व्हायरल. आमदार शिरसाटांवर राष्ट्रवादीच्या प्रवक्त्यांकडून कारवाईची मागणी. Shiv Sena शिंदे गटाचे प्रवक्ता अरुण सावंत यांनी उबाठा गटाचे प्रवक्ते संजय राऊत यांच्या टीकेवर भाष्य करत सवाल केला आहे. सावंत म्हणाले की संजय राऊत यांनी अनेक आमदारांवर ते हप्ते घेत होते असे आरोप केले आहेत. संजय राऊत यांना हे माहीत होतं तेव्हा ते गप्प का होते? त्या हप्त्यामधल्या काही भाग संजय राऊत यांना जात होता का? आणि तो हप्ता मिळत नाही तेव्हा संजय राऊत तोंड उघडतात का? असे सवाल सावंत यांनी केले आहेत. सावंत म्हणाले की खोटे आरोप करून प्रसिद्धीच्या झोतात राहण्याचा प्रयत्न करायचा त्यातलाच हा एक प्रयत्न आहे. ते म्हणाले की
हे तर सकाळी उठले की दररोजच त्यांच्या पत्रकार परिषदा सुरू असतात, त्यापैकीच ही सुद्धा एक पत्रकार परिषद आहे. त्यांनी अनेक आमदारांवरती हप्ते घेत होते असा आरोप केलेला आहे. आता जर संजय राऊत यांना हे सर्व माहीत होतं तर संजय राऊत गप्प का असतात नेहमीच? वाट कशाची बघत असतात? काय त्या हप्त्यांमधला काही हप्ता संजय राऊत यांना सुद्धा जात असतो का? आणि जेव्हा तो मिळायचा बंद होतो तेव्हा संजय राऊत मग तोंड उघडतात, असा काही प्रकार आहे का? उगीचच उठसूट काहीतरी खोटे आरोप करायचे आणि प्रसिद्धीच्या झोतात राहण्याचा प्रयत्न करायचा, त्यातलाच हा एक प्रयत्न आहे. संजय राऊत यांनी मागील काही वर्षांमध्ये किती हप्तेखोरी केली याचाच आता संशोधनाचा एक विषय झाला आहे. संजय राऊतांनी ते आकडे जनतेसमोर सादर करावेत की बाबा मी जी एवढी संपत्ती केली, कोणताही उद्योगधंदा न करता, कोणताही घाम न गळताना एवढा पैसा माझ्याकडे कुठून आला, एवढे माझे बंगले उभे कुठून राहिले, हे त्यांनी एकदा जनतेला सांगावे. मग ते किती स्वच्छ आहेत, धुतल्या तांदळाचे आहेत, हे जनतेला कळेल आणि आम्हाला कळेल.
Shiv Sena उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाकडून दसरा मेळाव्याचा टीझर व्हायरल करण्यात आला आहे. तेच मैदान, तीच गर्दी, निष्ठावान शिवसैनिकांचा जल्लोष अशा Tangline यासाठी वापरण्यात आल्या आहेत.
जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवांनो, भगिनी आणि मातांनो,
शिंदे सरकारमधील आमदार आणि प्रवक्ता संजय शिरसाट यांना मंत्रालयाच्या मुख्य प्रवेशद्वारावर पोलिसांकडून प्रवेश नाकारल्याने त्यांची पोलिसांशी हुज्जत झाली. यावेळी सरकारी कामात अडथळा घातल्यामुळे आमदार संजय शिरसाट यांच्यावर भारतीय दंड संहिता कलम 353 नुसार गुन्हा दाखल करावा या मागणीबाबत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते Advocate Amol Matele यांनी प्रतिक्रिया दिली आहे. ते म्हणाले,
काल घटनाबाह्य आणि खोके सरकारचे आमदार संजय शिरसाट यांनी मंत्रालयाच्या प्रवेशद्वारावरती पोलिसांशी 10 मिनिटं तब्बल त्यांनी अरेरावीची भाषा केली, हुज्जत घालण्याचा प्रयत्न केला. मंत्रालयाची सुरक्षा का कडक करण्यात आली याचा शोध त्यांनी घेतला गेला पाहिजे. खोके सरकारमध्ये, घटनाबाह्य सरकारमध्ये ते आमदार आहेत, कारण जनतेमध्ये असंतोष निर्माण झालेला आहे महाराष्ट्रामध्ये. तर तुम्ही अशा पद्धतीने सरकार बनवलं आणि त्या ठिकाणी बसण्याचं काम केलं. मंत्रालयामध्ये येणारा प्रत्येक नागरिक आपल्या कामासाठी, जनतेच्या व्यथा मांडण्यासाठी तिथं येत असतो आणि ते होत नाही म्हणून त्या ठिकाणी आत्महत्या करण्याचा प्रयत्न केला जातो. म्हणून प्रवेशद्वारावरती सुरक्षा कडक केली गेलेली आहे. संजय शिरसाटांनी जर पोलिसांबरोबर 10 मिनिटं हुज्जत घातली असेल, सरकारी कामामध्ये अडथळा आणला असेल, तर त्यांच्यावरती भारतीय दंड संहिता कलम 353 अन्वये गुन्हा दाखल झाला पाहिजे, ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची मागणी आहे.